15 Mumbai. Sanjay राऊतांनी वाद पेटवली, मुख्यमंत्र्यांच्या गुंडासोबतचा आणखीन एक फोटो ट्विट. पुण्यातील गुंडाच्या हाती शिंदेंचा भगवा. मागील 3 दिवसांपासून सत्ताधारी नेत्यांचे गुंडांसोबत होणाऱ्या भेटीचे फोटो ट्विट करणाऱ्या संजय राऊत यांनी आज देखील असाच एक फोटो ट्विट केला आहे. मुख्यमंत्री eknathshinde आणि पुण्यातील नामचीन गुंड जितेंद्र जंगम याचा हा फोटो आहे. शिंदे गटात जंगम यांनी प्रवेश केला होता आणि तोच फोटो राऊत यांच्याकडून शेअर करण्यात आला आहे. सोबतच राऊत यांनी यावरून पुन्हा एकदा मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर निशाणा साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत दिसत असलेली ही व्यक्ती पुण्यातील नामचीन गुंड जितेंद्र जंगम आहे. मागील वर्षी पुण्यातील कसबा पेठ पोटनिवडणुकीच्या वेळी जितेंद्र जंगमने शिंदे गटात प्रवेश केला, तेव्हाचा हा फोटो आहे. जितेंद्र जंगमवर हत्येचा प्रयत्न, मारामारी, खंडणी असे 7 गंभीर गुन्हे असून 2021मध्ये त्याच्यावर त्याच्या टोळीसह मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मागील वर्षी कसबा निवडणुकीआधी म्हणजेच जानेवारी 2023मध्ये त्याची जामिनावर सुटका झाली आणि त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. खासदार संजय राऊत यांनी हाच फोटो ट्विट केला आहे. दरम्यान याबाबत ट्विट करत संजय राऊत म्हणाले की पुण्याचे नवीन पोलीस आयुक्त महोदयांनी काल म्हणे गुंडांची परेड घेऊन इशारा दिला, राजकारण्यांच्या आसपास फिरकायचं नाही वगैरे. छान. काही गुंडटोळ्या आणि त्यांचे प्रमुख मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत थेट मिंधे गँगमध्ये प्रवेश करीत आहेत, त्यांची परेड काढणार का? हातात भगवा घेतलेले हे महात्मा कोण आहेत? हा पुण्यातला गुन्हेगार आहे. याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, चोरी, अपहरण असे गुन्हे आहेत. मोक्कामधून नुकताच बाहेर आला आहे आणि महाराष्ट्रात गुंडांनी गुंडांसाठी चालवलेले राज्य. काल सरकारचे बाळराजे कोठे होते? त्यांच्या खास गँगबरोबर सुलतानपूर रिसॉर्टमध्ये साग्रसंगीत बरंच काही करत होते. या राज्याचे कठीण आहे असं राऊत म्हणाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.